नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हजो हजारो भाविकांच्या समक्ष नरसिंह पोखरणी येथे एक लाख दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाविकांची मोठ्या प्रमाणात रौंदळ पाहायला मिळाली. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा विटेकर ताई यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून रोषणाई करण्यात आली. यावेळी नरसिंह पोखरणी मंदिराचे अध्यक्ष मंचकराव वाघ यांनी भाविकांचे भव्य स्वागत केले. श्री नरसिंह पोखरणी हे देवस्थान महाराष्ट्रातील एकमेव मंदिर असलेले परभणी जिल्ह्यातील नरसिंह पोखरणी येथील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देव दिवाळीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्रात देवस्थान म्हणून श्री नरसिंह भगवान यांचे हे मंदिर संपूर्ण राज्यभरातून व देशभरातून भाविक भक्त येथे दर्शनासाठी येत असतात. ते दिवाळीप्रमाणे याही वर्षी भव्य असा कार्यक्रम मंदिरात संपन्न झाला. यावेळी एक लाख दिव्य प्रज्वलित करून हा उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवानिमित्त मंदिरातील रोषणाई बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त उपस्थित होते. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
तो जो आहे तो अज्ञानाचा नाश करण्यासाठी आहे. त्यानंतर बळीराजा आपला सुखी व्हावा, अज्ञान दारिद्र्य सगळं निवृत्त व्हावं, त्यानंतर अकाळी पडणारा जो पाऊस आहे तो निघून जावा, सर्वांना सुख संपत्ती आरोग्य लाभावं.
नरहरी
दीपोत्सव कार्तिक पौर्णिमेला साजरा होत असतो.
प्रतिमेचा थोडं लांबून दर्शन घ्या.
याच संपन्न होत आहे. एक मला अभिमान आहे, सर्व गावकरी आणि भक्त भाग घेतात यामध्ये.
कोणत्या स्थानावर कोणी हात लावू नका. कारण तिकडे पुढे
आणि हे करायचं कशासाठी? एक
चला, लांब सरका, लांब सरका.
हा उत्सव चांगला आहे आणि प्रकाश हा एक सुखकर मार्ग आणि
हो, लांब सरका, लांब.
जे आपण माणसाला धार्मिकतेतून थोडं हे मिळतंय, त्याप्रमाणे हा कार्यक्रम आहे, सुख मिळतंय.
ऐका, यावर लक्ष असू द्या आणि आपल्याला सर्वांना वारंवार विनंती करत आहोत की आपण आपले वस्त्र तसेच उपवास वस्त्रे, दागिने, लेकरं
त्याकरता मी नरसिंह संस्थांतर्फे सर्व भक्तांचे एक आभार मानतो आणि गावकऱ्यांचे देखील आभार मानतो.
किती दीप लावलेले आहेत आपण?
जवळजवळ यावर्षी आपण एक लाख एक असे दीप लावलेले आहेत आणि याच्याकरता येणारा खर्च खूप मोठा असतो, परंतु हा भक्ताकडून गोळा केला जातो, त्यामुळे हा साजरा होतो.
लेकरावर लक्ष राहू द्या. मायमावल्यांना कळकळीची विनंती आहे. चला, हा आणि आपल्याला वारंवार विनंती करत आहोत.
दादा, तीर्थक्षेत्राची मंजुरी भेटलेली.
विशेष म्हणजे दोन हजार बारा मध्ये तीर्थक्षेत्र मंदिर मिळालेले आहे आम्हाला तीर्थक्षेत्र ब दर्जा आणि तसंच पर्यटन ब दर्जा देखील आता मिळणार आहे. नेहमी आम्ही एक दर्जा मिळण्यासाठी माझे लढणारा सिंह करायला लागलेले आहे आणि सर्वजण सहकार्य करतात आर्थिक आणि एकूण नेते मंडळी देखील सर्व पाठिंबा
श्री क्षेत्र नरसिंह देवस्थान, पोखर्णी, तालुका परभणी या ठिकाणी अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल नेहमीच बर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी एक लाख एक हजार दिव्यात ज्योत पेटवून या ठिकाणी अंधकारातून प्रकाशमयाकडे वाटचाल करण्याची भगवान श्री नरसिंहाच्या आशीर्वादानं या इथल्या बळीराजाला, कष्टकऱ्याला आणि सर्व मय माता भगिनींना सुख, समाधान आणि शांती लाभो अशीच प्रार्थना श्रीच्या चरणी करतो.
आपण प्रकाशात पोखरणी आज नरसिंह मंदिराचा परिसर जगमगाटून गेलेला आहे. असंख्य महिला भक्तगण ह्या दर प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी या ठिकाणी हजर झालेले आहेत आणि त्यांचा उत्साह पाहत पाहता असं वाटतंय की नरसिंहाचरणी ह्या प्रकाशाच्या ज्योती लावून त्या महिला ह्या पुढील वर्षासाठी निश्चित प्रकाशमय असा संदेश देऊन ह्या ठिकाणाहून जात आहे. या वर्षीची संख्या पाहता असं वाटतंय की गेल्या वर्षीच्या, त्याच्या पहिल्या वर्षीच्या, त्याच्या पहिल्या वर्षीच्या सगळ्यात चढता आलेख या ठिकाणी महिलाचा सहभागातून दिसून येत आहे. शेतकऱ्याच्या उत्पन्नापेक्षा भावही शेतकऱ्याला चांगले मिळो अशा प्रकारची सद्भावना या ठिकाणी नरसिंह चरमन चरणी या ठिकाणी समर्पित करतो.
धन्यवाद.
पोखरणी श्री क्षेत्र पोखरी नरसिंह येथे दरवर्षीप्रमाणे हे आज अकरावं वर्ष आहे दीपोत्सवाचं. तर आज जे हे जे वर्षी आहे ते देवाला या दीपोत्सवाच्या या अनुषंगानं सर्व नरसिंह देवाचे जे भक्तगण आहेत ते जे आज जे बळीराजाचे संकटात सापडलाय त्यांना लवकरात लवकर या संकटाच्या बाहेर काढण्यासाठी आणि येणाऱ्या येणारी जी पेरणी आहे त्याच्यासाठी शेतकऱ्याला सगळ्या बळ मिळण्यासाठी आज सगळे भक्तगण हे आज आपल्या श्री क्षेत्र पोखरी नरसिंह येथे सगळे जमा झालेले आहेत. तर आज आणि मी सर्व सर्व नरसिंह भक्तांना दीपोत्सव दीपोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. ओके.
मला महाराष्ट्र शासनाला चांगली बुद्धी घालावं, देवासाठी एवढंच चांगलं आहे. अजून शेतकऱ्याला तोंडाला पाण्या पुसल्यासारखे शासनानं अजून खात्यावर पैसे टाकलेले नाही. सगळे इरेर इरेर दाखवायले, इन्शुरन्सवाल्याचा पत्ता नाही. शेतकरी शेतमजुराची दिवाळी आता या दिवाळीच्या माध्यमातून साजरी होईल असं एवढंच बोलतायत, याच्या पलीकडे काही नाही. आणि दुःखा पलीकडे काहीच हे महाराष्ट्र शासन सध्याच्या कंडिशनला देता का दिसता देताना दिसना झालं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.